अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का की कुणाला तरी तुम्ही मनापासून एखादी गोष्ट सांगितली आणि थोड्याच दिवसात ती गोष्ट तुमच्या विरोधात वापरली गेली? कारण लोकांसोबत सर्व गोष्टी शेअर करणे म्हणजे स्वतःच्या आयुष्याचं रिमोट दुसऱ्याच्या हातात देण्यासारखं आहे. आजच्या जगात समजूतदार माणूस गप्प बसतो याचा अर्थ तो कमकुवत नसतो. तो सगळं जाणतो, पण तो उगाच कोणाला तरी सांगत बसत नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशा सात गोष्टी सांगणार आहे ज्या शेवटच्या श्वासापर्यंत कुणालाही सांगू नका, कारण ह्या गोष्टी तुम्हाला वाचवतील अपमानापासून, फसवणुकीपासून आणि आयुष्य बिघडण्यापासून. ज्यांना आयुष्यात शांतपणा, सन्मान आणि यश पाहिजे त्यांनी ह्या गोष्टी पाळायलाच हव्या, नाहीतर तुमच्या आयुष्याची राख रांगोळी झालीच म्हणून समजा. एक, तुमचे स्वप्न इतरांना सांगू नका. तुम्ही काहीतरी मोठे करायचे ठरवले आहे, नोकरी बदलायची, व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा कोणत्या तरी कामानिमित्त विदेशात जाणार आहात. हे फक्त स्वप्न आहे, पण अजून पूर्ण झाले नाही. अशा वेळी जर तुम्ही हे लोकांना सांगितलं तर काही जण तुमच्यावर हसतील, काही जण तुमच्या तोंडावर नाही पण पाठीमागे तुमची थट्टा करतील. म्हणून लक्षात ठेवा, स्वप्न पूर्ण झाल्यावर बोलून दाखवा, आधी नाही. आणि दोन नंबर बघा, संघर्ष जगाला सांगू नका. किती वेळा उपाशी झोपलात, किती वेळा अपमान सहन केला, किती वेळा डोळ्यात पाणी आलं, हे फक्त तुमच्यापुरतंच असावं. आपलं दुःख ऐकून लोक काही वेळ जे आहे ते सहानुभूती दाखवत असतात, पण ते आपल्या मनातील वेदना समजू शकत नाही. त्या वेदना समजून घेण्यासाठी त्या परिस्थितीतून जावं लागतं. आपल्या आयुष्यातील संघर्षाविषयी जर आपण सांगितलं की अमुक तमुक गोष्टीसाठी खूप कष्ट केले आहेत, खूप संघर्ष घेतला आहे, तर यावर काही जण म्हणतील, आम्ही शांत बसून असतो का? आम्ही पण तर कष्ट करत नाही का? म्हणून संघर्षाची गोष्ट फक्त मनात ठेवा, लोकांना बोलून दाखवू नका. त्याऐवजी कामावर फोकस करा. यश मिळालं की लोक आपोआपच विर विचारायला येतात की एखादी गोष्ट, एखादी व्यक्ती जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत त्याला कोणीही फारसं विचारत देखील नाही. काही लोक तर तोंडावर अपना अपमान आहे तो करून जातात, पण यश मिळाले की लोक न बोलता भेटायलाही येतात. पत्रकार मुलाखत घ्यायला येतात आणि गोड गोड बोलतात. प्रयत्न इतके शांततेने करा की आपण एखाद्या गोष्टीसाठी संघर्ष करत आहोत याची कुणाला सुगावा देखील लागायला नको. या संघर्षातून पुढचं पाऊल जन्म घेतो. तीन, भविष्यातील योजना बघा, आधी बोलून दाखवू नका. तुम्हाला एखादी नवीन कोर्स करायचा आहे, नवीन प्रोजेक्ट हातात घ्यायचा आहे किंवा कुठेतरी गुंतवणूक करायची आहे. ते बोलून दाखवलं की काही लोक आपल्या आधीच ते काम सुरू करतात, तर काही लोक मुद्दाम आपल्या कामात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत असतात. समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केला आहे आणि ही जर गोष्ट तुमच्या मित्रांना सांगितली, अशा वेळी तुमच्या ओळखीचा जर दुसरा कुणीतरी आधीच तेथे पोहोचतो आणि संधी ही तुमच्या हातातून निसटून जाते. म्हणून काम पूर्ण झाल्याशिवाय लोकांना सांगत बसू नका. चार जुने अपमान पुन्हा पुन्हा गाऊ नका. तुमचा जर कोणी अपमान केला, तुम्हाला जर कोणी फसवलं तर सतत लोकांना बोलून दाखवलं की तुम्ही कायम हतबल आणि बिचारे वाटता. यासाठी लोक तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवणार नाहीत, पण कमकुवत पुन्हा तुम्हाला कमकुवत नक्की समजतील. जर तुम्ही म्हणालात माझ्या बॉसने माझा खूप अपमान केला आहे, तर समोरच्याला म्हणेल मग नोकरी का सोडली नाही, अपमान सहन करत का बसला, असे एक ना एक अनेक प्रश्न हे उपस्थित केले जाऊ शकतात. म्हणून अपमानाचे दुखणे आपल्या आपण आत बरे करण्याचा प्रयत्न करा, लोकांपुढे नाही. कारण लोकांना जखम बरी करता येत नाही, पण जखमेवर तुम्हाला मीठ नक्की टाकता येतं. म्हणून तुमच्या ज्या जुन्या चुका असतील त्या सर्वांसमोर मांडू नका. पाच नंबर बघा, ज्या तुमच्या जुन्या चुका असतील त्या सर्वांसमोर मांडू नका. चुकीचा जर निर्णय घेतला तर कोणावर भरोसा देखील ठेवू नका आणि फसला तर हे लोकांना सांगितल्यावर ते तुमच्या दुःखात सहभागी होणार नाही, उलट तुम्हाला मूर्ख समजतील. समजा तुम्ही लोकांना म्हणालात की अमुक तमुक माणसाने माझी पन्नास हजार रुपयाची फसवणूक केली, तर लोक म्हणतील तुम्ही अगोदर चौकशी करायला हवी होती. काही विचार न करता म्हणतील पैसे का दिले. या सर्व उटातटीपासून दूर राहायचं असेल तर लोकांचे टोमणे सहन करायचे नसतील तर स्वतःच्या चुका समाजासमोर उघड करू नका. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकांमधूनच माणूस हा शिकून यशस्वी होतोच. बघा सहा नंबरचा पॉईंट जो आहे, तुमचा जे आर्थिक जीवन उघड करू नका. तुम्ही जर दर महिन्याला किती कमवता, किती खर्च करता, लोकांची किती उधारी आहे आणि शेवटी किती बचत करत आहे हे सुद्धा बोलून दाखवलं की लोक तुमचं गणित मांडायला सुरुवात करतात. उदाहरणार्थ बघा, तुम्ही असं म्हटलं की मी दर महिन्याला एक लाख रुपये कमवतो, तर लोक लगेच म्हणतील मग आमच्यासाठी काय केलं. मग पैशाचाही खूप खास ज्या गोष्टी आहेत तर बघा, तुम्हाला सुरक्षित ठेवत असतो, तुमचा आत्मविश्वास वाढवतो आणि भविष्यातील भविष्यासाठी तयार ठेवतो. पण जर तुम्ही तो सगळ्यांसमोर उघड करू लागला की मी दर महिन्याला एवढं कमवतो, माझ्यासाठी एवढी बचत आहे, तर लोक तुमच्यापेक्षा नजर ठेवायला लागतात, तुमच्या निर्णयावर टीका करायला लागतात. तुमचे उत्पन्न, खर्च, बचत आणि कर्ज या गोष्टी खाजगी सांग ज्या खाजगी असतात त्या आयुष्यासाठी आणि आपण ज्या आहेत त्या समोर मांडू नका. कारण सर्वच लोक तुमचं भलं करत नाहीत, भलं बघत नाहीत. कारण लोक तुमच्या कमकुवतपणापासून, जो काही तुमचा कमकुवतपणा आहे हे जाणून घेण्यात त्यांना खूप जास्त रस असतो. बघा, सात नंबरचा पॉईंट, तुमची जी आहे लव्ह लाईफ ती सार्वजनिक करू नका. प्रेमात वादविवाद, हेवे दावे, रुसवे फुगे हे तर येतच असतात. असं म्हटलं जातं की भांडल्याने प्रेम अधिक घट्ट होतं, पण दोन जीवनामधील खाजगी गोष्टी समाजासमोर मांडल्या की लोक त्यावर चर्चा करतात, टोमणे मारतात आणि मजा घेतात. प्रेम हे सुंदर असतं, पण ते फक्त दोन जणांमधलं नातं असावं. प्रेम ही गोष्ट खाजगी ठेवा, जिचा सन्मान करा. लोकांना अजिबात बोलून दाखवू नका, नाहीतर याच गोष्टीला धरून लोक तुमची थट्टा देखील करतील आणि तुम्हाला अपमानित व्हावे लागेल. म्हणून खाजगी गोष्ट खाजगी ठेवा, कारण प्रेमाचे प्रत्येक क्षण हे तुमचे आहेत, जगाचे आहेत. तुमचे प्रेम, तुमचं नातं, तुमचं आयुष्य इंस्टाग्रामवर पोस्टसाठी नसून मनापासून जपण्यासाठी आणि जगण्यासाठी आहे. तर ह्या सात गोष्टी आयुष्यभर जर तुम्ही गुपित ठेवल्या तर तुमचा विषय शांत, मजबूत आणि यशस्वी होईल. बघा, कशा वाटल्या ह्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सात सांगितल्या, ह्या नक्कीच तुमच्या फायद्याच्या ठरतील. तर नक्की फॉलो करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.